हॅलो, माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर आज मी अशी रेसिपी दाखवणार आहे ती बहुतेक लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडत असावी. ती रेसिपी आहे, गोड रेसिपी आहे ती, पण ती करायला खूप सोपी आहे, होते खूप लवकर आणि पदार्थ त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स खूप कमी लागतात. तर त्याच्यामुळे अशा गोष्टी व्हायला क्विक असतात, त्याच्यामुळे त्या होतात लवकर. आणि जेव्हा आपल्याला घाई असते किंवा पटकन कोणी येणार आहे आणि असं गोड करायचं असतं आपल्याला, तेव्हा ही रेसिपी अगदी सोपी जाते. बहुतेक आत्तापर्यंत सगळ्यांनी गेस केलं असेल की ती रेसिपी म्हणजे शेवयाची खीर. तर आता आपण त्याचं साहित्य बघूया. साहित्य कमीच लागतं खूप. ते म्हणजे सगळ्यात पहिले आपल्याला लागतं शेवया. त्याच्यानंतर मी पिठी साखर घेतली आहे, म्हणजे ती लवकर विरघळते आणि लवकर होते खीर. तूप, आता खूप लोक याच्यात तूप नाही घालत, डायरेक्टच शेवया एकतर रोस्टेड असल्यामुळे त्या तशाच दुधामध्ये घालून ते उकळणं सुरू करतात. पण त्याच्यापेक्षा जर तुम्ही तूप घातलं तर त्याचा स्वाद खूप छान येतो. आणि त्याच्यामध्ये मी मलाईसुद्धा घालते थोडी, कारण त्याने थिकनेस पण येतो आणि चव पण वाढतेच. आणि दूध आणि त्याच्याबरोबर ड्रायफ्रूट्स. आता ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या चॉईसचे कोणते पण घेऊ शकता आणि थोडंसं केसर. बस एवढ्या इन्ग्रेडियंट्सनी ही छान शेवयाची खीर आपली आता तयार होईल. तर आता आपण ही तयार करूया.
एका पॅनमध्ये तूप घालून घेतलं आणि त्याच्यात शेवया थोड्याशा परतून घेतल्या. तशा तर त्या रोस्टेडच आहे, पण थोड्या तुपात परतल्या की छान लागतात. मग त्याच्यामध्ये दूध घालून घेतलं, मलाई घालून घेतली आणि त्याच्यामध्ये पिठी साखर घालून घेतली आणि चांगलं ढवळून घेतलं. आणि त्याच्यानंतर त्याला एक उकळी पण येऊ दिली आणि त्याच्यात केसर पण घालून घेतलं. आणि त्यानंतर तुमच्या चॉईसचे तुम्ही कोणते पण ड्रायफ्रूट्स त्याच्यात घालू शकता. इथे मी बदाम, काजू हे आणि मनुका हे घालून चांगलं मिक्स करून घेतलं. आणि मग परत एक उकळी येऊ दिली आणि मग अशी आपली ही शेवयाची छान खीर तयार झाली. ती होते पण लवकर, लागते पण छान.
अशी ही शेवयाची खीरची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर केली. तर जर कोणी पाहुणे येणार असतील किंवा गोड खाण्याची खूपच इच्छा झाली तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. आणि पुष्कळ लोक याच्यामध्ये ऑर्गॅनिक गूळ नंतर घालतात, म्हणजे पूर्ण साखर न घालता पूर्ण रेसिपी म्हणजे बाकीचं सगळं दूध उकळून सगळं झालं की त्याच्यानंतर थोड्या वेळाने ते दूध थोडं कोंबट झालं, म्हणजे ती खीर थोडी कोंबट झाली की त्याच्यामध्ये तुम्ही ऑर्गॅनिक गूळ जी पावडर मिळते त्याचा उपयोग पण करू शकता. मग ते नासत पण नाही आणि हेल्थ कॉन्शियस लोकांच्या दृष्टीने कम्पेअर टू साखर गूळ हे अधिक चांगला ऑप्शन होऊ शकतो. तर त्याच्यामुळे अशाच चांगल्या रेसिपींसाठी आणि इतरही कंटेंटसाठी माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.